पतीच्या छळाला कंटाळून पत्नीची पत्राला लटकून आत्महत्या. हेगडी येथील घटना. वारंवार पतीमार्फत होत असलेल्या त्रासाला कंटाळून पत्नीने राहत्या घरात टिनाला लटकून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना दिनांक 19 जुलै 2024 रोजी उघडकीस आली आहे. सविस्तर बातमी अशी की pusad शहरापासून अगदी 9 ते 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या हेगडी येथील विवाहित असलेल्या ज्योती अमोल काष्टे या महिलेने राहत्या घरात साडीच्या सहाय्याने आत्महत्या केली. मृतक ज्योती हिचे वडील जनार्दन वामन डाखोरे, राहणार मोहदरी, तालुका उमरखेड यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन pusad येथे दिलेल्या तक्रारीमध्ये असे नमूद आहे की मृतक ज्योती हिचा पती अमोल मारुती काष्टे हा नेहमी दारू पिऊन ज्योतीचा छळ करीत होता. दिनांक 18 जुलै 2024 रोजी पती अमोल हा दारू पिऊन कुऱ्हाड घेऊन धावून आले व माझा जीव धोक्यात असल्याचे ज्योतीमार्फत तिचे वडील जनार्दन डाखोरे यांना फोनद्वारे कळविले. पतीच्या छळाला त्रासलेल्या ज्योतीने अखेर साडीच्या सहाय्याने टीन पत्राला अडकवून आत्महत्या केली. यात महत्वाचे म्हणजे पती अमोल याने ज्योतीच्या माहेरी ती बेशुद्ध असल्याचे कळविले. त्यामुळे अस्वस्थ झालेले डाखोरे कुटुंबीय लगेच हेगडी येथे आले व त्यांना ज्योती मरण पावली असल्याचे कळाले. मृतक ज्योती काष्टे हिचे शव शवविच्छेदनाकरिता शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे आणण्यात आले. पोस्टमार्टम झाल्यानंतर मृतक ज्योती हिचा अंत्यसंस्कार तिच्या माहेरी मोहदरी येथे शोकाकुल वातावरणात पार पडला. दिनांक 20 जुलै 2024 रोजी मृतक ज्योती हिचे वडील जनार्दन वामन डाकोरे यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन pusad येथे दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.